स्वामींना हिमालयाची ओढ लागली होती. कैलास पर्वतावर शिवशंकराची भेट घेऊन स्वामी वायुवेगाने निघाले. हिमालय पर्वताच्या रांगा पार करत असताना स्वामींना बर्फाचा एक अजस्र शिलाखंड दिसला. स्वामींना श्रीशंकराचे स्मरण झाले, म्हणून स्वामी त्या भव्य शिलाखंडावर आसन मांडी घालून बसले. त्या क्षणी स्वामी हे दिगंबर अवस्थेत होते, तरीही त्या बर्फाच्या शिलाखंडावर शांतपणे बसले. जणू काही तो शिलाखंड म्हणजे गुलाबाच्या पाकळ्यांचा पसरलेला गालिचा आहे. इतक्या सहजतेने त्या कडाक्याच्या थंडीत बर्फावर बसले. आश्चर्य म्हणजे बर्फ अतिशय उबदार आहे याची जाणीव स्वामींना झाली. स्वामी ध्यानस्थ बसले. त्यांच्या मुखातून श्रीशंकराचे नाम निनादू लागले. तो नाद हिमालयभर घुमू लागला. हाच नाद हिमालयात भटकंतीच्या उद्देशाने आलेल्या एका चिनी दाम्पत्याच्या कानावर पडला. ते चिनी दाम्पत्य त्या नादाच्या दिशेने ओढले गेले आणि त्या शिलाखंडाशी आले. त्यांच्या लक्षात आले की कोणी योगी पुरुष ध्यानस्थ बसलेला आहे आणि त्यांच्या मुखातून नाद उमटतो आहे. ते जवळ जाऊन स्वामींना निरखू लागले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की स्वामी दिगंबरावस्थेत बसलेले आहेत. भोवती तेजाचा प्रकाश पडला आहे. परंतु स्वामींना पाहून ते दाम्पत्य हसू लागले. स्वामींची कारण नसताना निंदा करू लागले. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर स्वामींच्या समोर त्यांच्या कामचेष्टांना ऊत आला. त्यांना वाटले, स्वामी तर ध्यानावस्थेत आहेत, त्यांना काय कळणार? स्वामींना अंतर्ज्ञानाने सर्व काही कळते हे त्या दाम्पत्यांना कळलेच नाही. स्वामींनी काय केले तर त्या दोघांच्या शरीरात बदल केला. स्त्रीचा पुरुष झाला आणि पुरुषाची स्त्री झाली. ते चिनी दाम्पत्य घाबरले. त्यांच्या लक्षात आले की एका योगी पुरुषाचा आपण अपमान केला आहे. ते दोघे स्वामींना शरण आले. त्यांच्या चरणावर अक्षरशः कोसळले. स्वामींचे अंतःकरण गलबलले. त्यांनी एका दृष्टिक्षेपात त्यांची शरीरे पुन्हा पूर्ववत केली आणि आपल्या अस्तित्वाची ताकद दाखवली. शरणागताला धीर द्यायची ती खरी सुरुवात होती. वास्तविक याची चिनी दाम्पत्याला कल्पना यायला हवी होती की हा भरतखंड सात्विक वृत्तीच्या आणि ज्ञानसंपन्न योगी पुरुषांचा जागृत देश आहे. आपण हिमालयात वावरत आहोत. इथे ये अनेक यती आणि जती आहेत, परंतु त्यांच्या तारुण्याला अध्यात्म विचार अजिबात शिवला नाही.
स्वामींना शरण आल्यावर त्यांच्या अंगाची थरथर थांबली. स्वामींनी केवळ आपल्या तेजस्वी नजरेने त्यांच्या शरीरातला माज उतरवला होता. चिनी पळून गेले. हा सारा प्रकार शिवगणांनी पाहिला होता. पळून जाणाऱ्या चिनी दाम्पत्यांना शिवगणांनी वाटेत पकडले. स्वामींचा अपमान केला म्हणून भरपूर चोप दिला. ते दाम्पत्य गयावया करू लागले. आश्चर्य म्हणजे त्यांनी पुन्हा स्वामींचे नाव घेतले आणि ते करुणा भाकू लागले. स्वामींना हे सारे जाणवले. त्यांनी ठरवले की ह्या चिनी दाम्पत्यांना सुखरूप सोडवायचे. शिवगण त्या जोडप्याला अक्षरशः झोडपत असताना स्वामींनी एक चमत्कार केला. त्या दाम्पत्यांचे पक्ष्याच्या जोडीत रूपांतर केले आणि ते दोन पक्षी चीनी प्रदेशाकडे उडत गेले. तर मित्रांनो, तात्पर्य काय? खूप लोकांना समाजात वावरताना वागावे कसे हे कळत नाही. आपल्या मूर्ख वागण्यामुळे दुसऱ्याला त्रास होतो याची जाणीवच त्यांना होत नाही. त्याचा शेवट काय होतं तर दुःखांना मग अशा लोकांना सामोरे जावे लागते. मनातील अहंकार काढला आणि स्वामींचा नाप नामजप केला की जीवनातील येणाऱ्या प्रत्येक संकटावर मात कर मात करायला बळ मिळते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.